नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सोलापुरी कवी कट्टा कवी संमेलन संपन्न. रामप्रभू माने, नरेंद्र गुंडेली व दत्तात्रय इंगळे यांच्या कल्पनेतून अशोक चौक येथे सोलापुरी कवी कट्टा कवी संमेलन आयोजित करण्यात आले. या कवी संमेलनाचे अध्यक्षपद प्राचार्य दस्तगीर जमादार यांनी भूषवले. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात कवीची कल्पना, आशय व विचारशक्ती याविषयी आपले मत व्यक्त केले. कवी संमेलनाला डॉक्टर शिवाजी शिंदे, प्राचार्य दस्तगीर जमादार, प्राचार्य नरेंद्र गुंडेली, सुरेश निकंबे, यश क्षीरसागर, सौ संध्या धर्माधिकारी, सौ अश्विनी बिराजदार, सौ स्वाती इराबत्ती, भगवान चौगुले, दत्तात्रय इंगळे, मयुरेश कुलकर्णी, विठ्ठल टाक, जावेद शेख, संध्या हेब्बाळकर, रामप्रभू माने, नागेंद्र मानेकरी, आकाश कोटाडिया, ऋतुजा दोरवाड, प्रियंका जगझाप, सौ सुवर्णा कस्तुरे, सौ वनिता घोडके वडदे, जमालुद्दीन शेख उकरंडे, शैलेश रोहन माने इत्यादी कवी व कवयित्री उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर शिवाजी शिंदे यांनी तर आभार प्रदर्शन सौ संध्या धर्माधिकारी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सत्यनारायण गुर्रम यांचे सहकार्य लाभले.
किंवा सध्याचे जे युवा लेखक आहेत त्यांचा कल फक्त प्रेमाकडे फार दिसतो. पण जेव्हा केव्हाही मी कविता लिहितो किंवा माझ्यासारख्या इतर कवी
सुरू करते. शुंभ निशुंभ. चोळी परकराची गाठ, चोळी परकराची गाठ.
शौर्याने इतिहास घडविल, अतुल शौर्याने इतिहास घडविल, राजकारभार लय जोमदार.
देवाच्या अस्तित्वावर आपल्याला खूप खूप प्रश्न येतात आणि त्या अस्तित्वाच्या अस्तित्वहीनतेबद्दल कविता लिहिलेली आहे, ती तुम्ही ऐकावी.
मी काम करतो विशेष शिक्षक म्हणून. माझे दोन कविता संग्रह प्रकाशित झाले आहेत, एक मोरपीस आणि
कारण नाटककार हा एक कवी असू शकतो, पण कवी हा नाटककार असू शकतो यावर माझा विश्वास नाही, पण नाटककार मात्र कवी असतो.
कोणी म्हणे राम मला, कोणी म्हणे कृष्ण, आणि मानवा तुझ्या वागण्याचा मलाच पडलाय प्रश्न.
मी मनापासून आभार मानते आणि आता सध्या श्रावण महिना चालू आहे, तर श्रावणांच्या सरीसोबत आम्हाला शब्दांच्या सरीमध्ये सुद्धा भिजण्याची संधी दिल्याबद्दल सरांचे आणि तुम्हा सर्व श्रोते कवींचे पण मी आभार मानते आणि माझ्या कवितेला सुरुवात करते. माझ्या कवितेचं नाव आहे श्रावण रंग.
की जसा बोल तसा कर, तशी कर. तर बऱ्याचदा असं असतं की आपण म्हणजे विषय जरा प्रेम विरह याकडे आहे आणि प्रपोज करतो.